पतीबरोबर मेघालयमध्ये हनीमूनसाठी गेलेली सोनम अचानक गायब झाली. पतीचा मृतदेह सापडल्यानंतर सात दिवसांनी सोनमचा पत्ता लागला आहे. देशभरामध्ये चर्चेत असलेल्या Raja रघुवंशी हत्या प्रकरणात बेपत्ता असलेली त्याची पत्नी सोनम रघुवंशी सापडली आहे. लग्नानंतर हनीमूनसाठी मेघालयला गेलेल्या या जोडप्यापैकी नवऱ्याचा मृतदेह दोन जून रोजी एका धबधब्याजवळ सापडला होता. तेव्हापासून बेपत्ता असलेली सोनम सात दिवसानंतर सापडली असून पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आहे. सोनमला उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथून अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान दुसरीकडे मेघालयच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती दिली आहे. दरम्यान मेघालयच्या पोलिसांच्या डीजीपींनी राजाच्या हत्येमध्ये सोनमचा हात होता असं म्हटलं आहे. झी न्यूजला दिलेल्या माहितीनुसार सोनमनंच पतीची हत्येची सुपारी दिली होती अशी माहिती डीजीपींनी दिली आहे. मागील सात दिवसापासून सोनम नेमकी कुठे होती, ती काय करत होती, राजाची हत्या का करण्यात आली, यामध्ये सोनमला कोणी कोणी मदत केली, या संदर्भातील तपास आता पोलीस करत आहेत. तर दुसरीकडे मेघालयचे मुख्यमंत्री कॉनराड केंकल संगमा यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून Raja रघुवंशी हत्या प्रकरणातील तीन आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती दिली आहे. तसेच एका महिलेनं समर्पण केलं असून एका आरोपीचा शोध सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मध्य प्रदेशातील तिघांना अटक करण्यात आली असून हे तिघेच हल्लेखोर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणातील बरीच रहस्य उलगडतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मागील सात दिवसापासून सोनम बेपत्ता होती. सोनमला आज पहाटे गाझीपूरमधील एका धाब्यावरून अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आल्यानंतर सोनमने पोलिसांसमोरच तिच्या कुटुंबियांशी संवाद साधल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस सोनमला रुग्णालयात घेऊन गेले आहेत. वैद्यकीय चाचणीनंतर तिला कोर्टासमोर हजर केलं जाईल असं सांगितलं जात आहे. या प्रकरणात सोनमसहित एकूण चार लोकांचा समावेश असून सोनम आणि इतर तिघांना अटक करण्यात आली आहे. एका आरोपीचा शोध सुरू आहे.